लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 14 फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये अद्वैत कलाचं एक वेगळंच बॉन्डिंग आपल्याला दिसणार आहे आणि कला अद्वैतच्या बाबतीतली समजलेली बातमी ऐकताच सगळं सोडून आपल्या माहेरून धावत सासरी आलेली आहे. आता नक्की काय घडलंय, कसं घडलंय, अद्वैत आणि कलाचं हे बॉन्डिंग बघून सरोज इकडे रोहिणी सगळ्यांचे धाबे कसे दणाणलेत, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. आता इकडे संगीताला चक्कर आली असते. अद्वैत तिला खाली बसवतो आणि तो म्हणतो, हे बघा, संस्कारांचं हे करण्याची जबाबदारी फक्त काही आई वडिलांची आहे का? आणि हे बघा, आई वडील, प्रत्येक आई वडील आपल्या मुलापर्यंत चांगले संस्कार पोचवण्याचा प्रयत्न करतात. हा, पण आई वडिलांनी नुसते संस्कार देऊन चालत नाही ना, घेणाऱ्याने घेतले पण पाहिजेत, आत्मसात पण केले पाहिजेत ना. आणि तुम्ही सगळेच जण आता नैनावरून ज्या प्रकारे इकडे आता मिसेस खरेंना बोलत आहात, पण त्यांची एकच मुलगी आहे का? त्यांच्या अजून दोन मुली आहेत. मग तुम्ही हा विचार केलात का की त्यांच्या एका मुलीच्या वर्तणुकीची शिक्षा तुम्ही त्यांना देताय, पण त्यांच्या बाकीच्या दोन मुली जे काही चांगलं वागतायत त्याच्याबद्दल तुम्ही बोलतच नाही आहात. मग त्यामुळे त्यांनी त्यांच्यावरती दुसरे संस्कार जे केलेत ते दिसत नाहीत का तुम्हाला? म्हणजे तुम्ही फक्त सोयीनुसार संस्कार बघणार का? आणि मिसेस दामले, खरंच माफ करा मला, तुम्ही त्यांच्याच घरात येऊन त्यांचा हा अपमान करताय हे खरंच मला पटलेलं नाहीये. पण खरं सांगायचं, पण मी तुम्हाला पण या प्रकारे जे काही बोलत आहे ना ते सुद्धा मला आठवत नाहीये, आवडत नाहीये. तुम्ही माझ्यापेक्षा वयाने खरंच मोठे आहात आणि तरी सुद्धा मला तुम्हाला समजवण्याची वेळ येते. खरंच मला माफ करा, म्हणजे मी या सगळ्यामध्ये तुमचे माफी मागतो, कारण तुम्ही वयाने मोठे असताना मला तुम्हाला अशा प्रकारे समजावं लागतंय. पण बघा, तुमच्या बोलण्यामुळे किंवा तुमच्या या अशा वागण्यामुळे मिसेस खरेंची तब्येत सुद्धा किती बिघडलेली आहे आणि तरी सुद्धा तुम्ही थांबत नाही आहात. त्यांच्याच घरी येऊन आता तुम्ही त्यांना असा त्रास देताय, त्यामुळे मला हे बोलावं लागलं. आणि तुम्हाला जर काही बोलायचं असेल ना तर तुम्ही एक काम करा, तुम्ही त्या नैनाला बोला ना. नैनाने जे काही केलंय त्यात मिसेस खरेंची काहीच चूक नाहीये, त्यामुळे तुम्ही प्रत्येक वेळेला मिसेस खरेंना हे बोलणं मला काही पटत नाहीये. त्यावरती आता मात्र इकडे दिनकर येतो आणि जावई बापू, खरंच तुमचं जितकं कौतुक करावं ना तितकं थोडं आहे असं म्हणत त्याचा हात हातात धरतो. तेव्हाच तिकडे कार्यक्रमाला आलेली एक वयस्कर बाई बोलायला लागते, खरंच ग कले, तू खूप नशीब काढलंस, तुझा नवरा सोन्यासारखा आहे बरं का, 100 नंबरी सोनं, त्याची साथ कधीही सोडू नको. इकडे आता सरोजचा रागाचा नुसता जळफळाट जळफळाट होत असतो. कला अद्वैतचा हात हातात धरते आणि स्वतःलाच वचन देते, काही झालं तरी चांदेकर तुझा साथ मी सोडणार नाही. इकडे तोपर्यंत रागारागात चिडफिड करत सरोज आणि आता रोहिणी घरी आलेले असतात. त्यावरती आता अद्वैत मागे येतो. मग सरोजच्या रागाचा पारा चढतो. तुला काय गरज होती रे तिकडे त्या खऱ्यांची बाजू घ्यायला? मला असं वाटतंय तिकडे तू खऱ्यांचा वकील बनून गेला होतास बहुतेक. म्हणजे आता खायचं आपलं आणि वकिली करायची खऱ्यांची, काय गरज आहे हे सगळं करायची? असं म्हणत असतानाच तिकडे आता रजनी म्हणते, वहिनी आबा आले. आता मात्र इकडे सरोज म्हणायला लागते, मग काय आता तर बोलणंच थांबायला पाहिजे. तितक्यात आबा येतात आणि आबा म्हणतात, काय काय चाललंय काय? यावरती मग आता रजनी सांगते, काही नाही, आम्ही तिकडे प्रोग्राम उरकून आलो. त्यावरती मग मात्र आता इकडे आबा म्हणतात, काय कसा होता प्रोग्राम? त्यावरती अद्वैत म्हणतो, काही नाही, नेहमीसारखाच. अद्वैतला आता आबा म्हणतात, नेहमीसारखा म्हणजे काय? हलव्याचे दागिने वगैरे घालून फोटो काढलेस ना? अरे मला फोटो दाखव. आता अद्वैत मान खाली घालतो आणि घडलेला सगळा प्रकार सांगतो. आबांना खरं तर अद्वैतचं खूपच कौतुक वाटत असतं. तोपर्यंत आता मात्र इकडे कला आणि सगळेजण जेवायला बसलेले असतात. त्यावेळेला काजू आता अद्वैतचं कौतुक करत म्हणते, खरंच म्हणजे अद्वैतदाजी काय सॉलिड आहेत ना. आत्ता मला त्यांच्याविषयी फक्त आणि फक्त सॉलिड हा एकच शब्द आठवतो आहे. काहीही झालं ना तरी अद्वैत दाजी एकदम ग्रेट आहेत. मला तर त्यांचं जितकं कौतुक करावं ना तितकं कौतुक कमी वाटतंय, असं म्हणत आता ती खूपच खुश असते. आणि आता तोपर्यंत कला म्हणते, हो मला सुद्धा आत्तापर्यंत वाटायचं की तो फक्त माझ्याशी वादच घालत असतो, पण नाही, तसं काही नाहीये. तो माझ्याशी वाद घालत नाही, तर त्याचे वाद ना तात्विक असतात. खूप हुशार आहे बरं का तो. यावरती मग आता इकडे काजू सांगायला लागते, हा झालं हिचं दाजी दाजी पुराण आता सारखं सारखं सुरू झालेलं आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे संगीता म्हणते, कले, संगीता विचार करायला लागते, कले तुझ्या मनात काय आहे ना हे मला खरंच समजतंय. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तू ना फक्त आणि फक्त अद्वैत रावांना मनापासून तू आता मनापासून नवरा मानायला लागलेली आहेस, असं म्हणत आता इकडे संगीता खूपच खुश झालेली असते. आणि त्याच वेळेला अद्वैत आबांना घडलेला प्रकार सांगतो. आबा म्हणतात, कसं आहे, या संक्रांतीच्या निमित्ताने नवरा बायको हे दोघं जण असतात ना, हे दोघं जण एकमेकांचे एकत्र येत असतात, एकमेकांना या सगळ्यामध्ये आता समजून घेत असतात आणि तुम्ही दोघं जण एकमेकांच्या सोबत असेच राहणार आहात. इकडे आबा तिकडे निघून गेल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सरोज येते आणि हे बघ अद्वैत, तुला असं वाटत असेल की मी या सगळ्यामध्ये तुला आता काहीतरी बोलते किंवा तुला या सगळ्यामध्ये आता सांगत आहे तिच्यापासून लांब राहा, पण तुला माहिती आहे ना ही खरे मंडळी कशी आहेत ती, ही खरे मंडळी कुणाचीही नाहीत, कधीही ती लोक उलटी फिरू शकतात आणि त्यामुळे मला तुला सावध करायचं आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तू आता अलर्ट राहा. अरे मला तर काय वाटतंय माहितीये का, तू या सगळ्यामध्ये तिला तुझी बायकोच समजायला वाट लागलायस का?
म्हणजे बघ ना, ती जे काही करत आहे ते सगळं तू डिफेंड करतोयस. आज तर काय त्या खऱ्यांच्या घरी जाऊन त्यांची वकिली केलीस. अरे ती खरे मंडळी कशी आहेत तुला माहीत नाहीये का? तुला सगळं सगळं माहीत असताना तू त्यांची वकिली करू नको बाळा, मला तुझी काळजी वाटते. कारण जे काही घडलंय ना त्या सगळ्यामध्ये तू एकदम साधा भोळा आहेस, तुला कळत नाहीये. पण ज्या वेळेला मग ती तुझा फायदा घेईल ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने तुला समजेल आणि मग मला तुझ्याबद्दल खूप वाईट वाटेल रे, असं म्हणत आता सरोज साम दाम दंडभेद सगळं झाल्यावरती प्रेमाच्या गोष्टी करायला लागते. तोपर्यंत इकडे चतुर रोहिणी विचार करते, अरे बापरे, म्हणजे आता ही सरोज वहिनी या सगळ्यामध्ये बाकी सगळं करून झालं, रागवून झालं, आरडून झालं, ओरडून झालं, तरी सुद्धा आता मात्र ही प्रेमाच्या गोष्टी करते काय, वा सरोज वहिनी, असं म्हणत ती आता सरोजच्या कलेचंच कौतुक करायला लागते. इकडे अद्वैत तिचं म्हणणं ऐकून घेतो आणि ती त्यावेळेला सांगते, हे बघ, ती तुझी खरी बायको नाहीये, तिच्यापासून लांब राहा, ती तुला कधी या सगळ्या प्रकरणात अडकवेल तुला खरंच कळणार नाही हं, असं म्हणत आता इकडे सरोज अद्वैतला बोलत असते. रोहिणी हे सगळं ऐकते आणि ती विचार करते, नाही नाही, सरोज वहिनीला मानलंच पाहिजे. रात्रीच्या वेळेला कला आता झोपण्यासाठी रूममध्ये येते आणि कला विचार करत असते, आज एकदम छान झोप लागेल, म्हणजे काहीही झालं ना तरी सुद्धा आजच्या दिवसाला सगळंच मनासारखं झालंय, आजचा दिवस खूप छान गेला, असं म्हणत ती आता विचार करते, मोबाईल बघू दे. आणि फोटो बघत असताना ती विचार करते, चांदेकरला फोन करू का, म्हणजे त्याला तर वाटत नसेल की मला फोन करावा, पण मी आज त्याला कॉल करतेच. कॉल करून त्याला आता मी विचारते, त्याला आता मी सांगते की हे सगळं ना फोटो बघ म्हणून, असं म्हणत तिला आता विचार येतो, ती कला त्याला फोन करते. यावरती अद्वैत म्हणतो, झालं तुझं सुरू झालं, कधीही फोन कर, रिंग पाठव, व्हॉइस मेल कर, टन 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 टन, डोक्याला टन टन, डोक्यात टन टन आणि नुसती टन टन बोलण्याची. यावरती कला म्हणते, अरे खरं तर मी तुझे आभार मानायलाच कॉल करणार होते, म्हणजे आज जे काही तू आईची बाजू घेतलीस ना त्यासाठी खरंच मला तुझे आभार मानायचे होते, पण विचार केला की जर का मी तुझे आभार मानले आणि तू माझ्या डोक्यावरती बसलास तर नाही नाही, असं कसं होऊन देईल. यावरती अद्वैत म्हणतो, अच्छा म्हणजे तू माझे आभार मानायला फोन केलेला आहेस की मला टोमणा मारायला? यावरती कला सांगते, दोन्ही करायला. अद्वैत म्हणतो, हे बघ, आभार मानायचे असतील ना तर ते नुसते नाही मानले जात, काहीतरी करायला लागतं. कला म्हणते, बोल काय करू तुझ्यासाठी, तू जे काही म्हणशील ते मी करेन, असं म्हणत आता इकडे अद्वैत म्हणतो, आता सध्या मला झोपू दे, तू फोन ठेवतेस की मी ठेवू, असं म्हणत अद्वैत आता फोन ठेवतो आणि विचार करतो, हिचा हल्ली बायको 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 जरा जास्तच चाललंय ना. आणि मग तोपर्यंत कला आता अद्वैतला फोटो पाठवते. कलाने अद्वैतला फोटो पाठवल्यावरती मग मात्र आता अद्वैत ते फोटो पाहत असतो आणि विचार करतो, शी काय जोकर दिसतोय मी, हिला पण काय हौस आहे एवढं सगळं हे करण्याची, म्हणजे मला कळतच नाहीये की हे सगळं ही का करतीये, मला तर हिचं काही कळतच नाही. कशाला हिला हौस आहे ती फोटो काढायची, कसले फोटो, मला तर ते फोटो बघताना सुद्धा लाज वाटते आहे. असं म्हणत आता अद्वैत झोपी जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत उठतो आणि आता आपल्या कामासंदर्भात बोलत बोलतच खाली येतो. ज्या वेळेला अद्वैत खाली येतो त्यावेळेला आबा म्हणतात, ये अद्वैता बस ब्रेकफास्ट कर. यावरती अद्वैत म्हणतो, नाही मला सध्या ब्रेकफास्ट वगैरे काही करायचा नाहीये, मगाशी अंजूने कॉफी आणली होती ना, ती कॉफी मी प्यायलेलो आहे. यावरती आबा म्हणतात, अरे नुसत्या कॉफीने काय होते, हे बघ कॉफीने काहीच होत नाहीये, त्यामुळे तू आता कोणतीही हे करू नको, काहीतरी खाऊन घे. तितक्यात अद्वैतला आता कॉल येतो आणि अद्वैतला कॉल आल्यावरती अद्वैत खूपच खुश होतो. Thank you thank you thank you so much असं म्हणत अद्वैत आता फोनवरती बोलत असतो. त्यावर आबा म्हणतात, काय रे अद्वैता काय झालं? यावरती आबांना अद्वैत सांगतो, आबा अहो मला बिझनेस ऑफ the इयरचा अवॉर्ड जाहीर झालाय आणि त्या संदर्भात मला फोन आला होता. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सरोजला खूप आनंद होतो आणि सरोज आपल्या मुलाला म्हणते कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणत ती आता त्याचं कौतुक करायला लागते. ज्या वेळेला ती त्याचं कौतुक करते, रोहिणीचा राहुलचे दोघांचेही चेहरे पडलेले असतात. दोघं जण या सगळ्यामध्ये विचार करतात, आपण यांना किती डिमोटिवेट करण्याचा किती हे करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा हे काही आता म्हणजे यांचं काही हे कमीच होत नाहीये प्रस्ताव. अद्वैत सांगतो, ठीक आहे मी त्या कॉन्सर्टला नक्की हजर राहीन. अद्वैत आता त्या कार्यक्रमासाठी जाण्यासाठी तयार असतो. मग आता सरोज खुश होते, अद्वैतचं खूप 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 अभिनंदन करते आणि त्यानंतर मग आता इकडे सरोजचा चेहरा खुलतो तर रोहिणीचा चेहरा पडतो. सरोजच्या आता अद्वैत पाया पडतो आणि आता नंतर आबांच्या सुद्धा पाया पडतो. हे सगळं चालू असताना रोहिणी आणि राहुल एकदम गडबडलेले असतात. तोपर्यंत आबा म्हणतात, अरे वा हे तर खूपच चांगलं झालं, म्हणजे आता देवाच्या सुद्धा पाया पड आणि या सगळ्यामध्ये कमाल कमाल झालेली आहे असं म्हणत आबा अद्वैतला मिठी मारतात. आबा आणि अद्वैतची गळाभेट चालू असताना इकडे आता राहुलला मात्र चिडफिड चिडफिड नुसता राहुल चिडलेला असतो. काय ह्या अद्वैतचं करू, याला दरवेळेला मी ज्या वेळेला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतो पण याला एक एक पाऊल वरतीच जायचं आहे. त्यावरती रोहिणी म्हणते, बघितलंस म्हणजे आपण या सगळ्यामध्ये कितीही काही करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मला कळतच नाही, पण आता यांच्या डोळ्यासमोर आपल्याला हे करायलाच लागणार आहे. म्हणजे हे सगळेजण जे काही कौतुक करतायत ना तसं आपल्याला पण करायला लागणार. मला तर खरंच काही कळत नाही की यांचं ना देव नशीबच बलवत्तर आहे, आपण यांना खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय पण हे एक एक पाऊल वरतीच चढत चाललेले आहेत. इकडे रजनी खुश होते आणि अद्वैत खरंच तुझं खूप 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 अभिनंदन असं म्हणायला लागते. त्यानंतर आबा म्हणतात हो आता घरात गोडाधोडाचं काहीतरी होऊन जाऊ दे असं म्हटल्यावरती मग आता राहुल येतो आणि दादा खरंच तुझं खूप खूप अभिनंदन, म्हणजे मी दरवेळेला तुझ्याकडून काही ना काहीतरी शिकतच असतो, तू ना प्रत्येक वेळेला माझं इन्स्पिरेशन आहेस असं म्हणत खोटं नाटं आता जे काही बोलता येत असेल ते सगळं बोलण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला मिठी मारतो. मिठी मारत असताना मनात एक आणि ओठात एक असं त्याचं असतं आणि तो सांगत असतो आज तुला मिठी मारतोय पण कधी तुझा गळा आवळेन ना हे तुला सुद्धा कळणार नाही असं म्हणत तो आता अद्वैतवरती चिडलेला असतो आणि तो सांगतो खरंच म्हणजे तू ना सगळ्या युथचं इन्स्पिरेशन आहेस, किती कौतुक करू तुझं मी, मला ना खूप अभिमान वाटतो की तू माझा भाऊ आहेस असं म्हणत तो आता अद्वैतचं फालतूचं कौतुक मनात एक आणि असं हे सगळं चालू असतं. तोपर्यंत मग रोहिणी येते. रोहिणी येते आणि रोहिणी म्हणते हे बघ अद्वैत खूप खूप अभिनंदन. आता असं कोरडं कॉंग्रॅच्युलेशन्स म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सरोज टोमणा मारते, काय ग रोहिणी असं साधं सुद्धा कॉंग्रॅच्युलेशन्स करून चालणार आहे का? अगं एरवी तर साधं काही झालं तर किती काय काय करत बसतेस, म्हणजे आता असं झालं तसं झालं हे झालं ते झालं आणि आज मात्र साधं कॉंग्रॅच्युलेशन्स. यावरती रोहिणी म्हणते वहिनी तुझी नेहमीचीच घाई बरं का, अगं माझं फक्त एवढंच बोलून झालेलं नाहीये, मला अजून बोलायचं आहे तर तू मध्येच सुरुवात केलीस. आणि ती सांगते खरं सांगू का अद्वैत, तर मला तुझे आत्या असल्याचं खूप कौतुक वाटतं, तू एक यंग बिझनेसमॅन आहेस ना, खरंच मला या गोष्टीचं कौतुक वाटतं आणि आज माझ्याकडे जरी शब्द कमी असले ना तरी माझ्या मनातल्या भावना या खऱ्या आहेत बरं का अद्वैत. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो thank you आत्या, thank you असं म्हणत तो आता आत्याचे आभार मानतो. पण इकडे रोहिणीला मात्र या सगळ्यामध्ये मनातून असं वाटत असतं ना की कडमड काय एवढी सगळी प्रगती करतोयस तू, तू या सगळ्यामध्ये इतकी प्रगती करण्याच्या लायकीचा तरी आहेस का? पण तोंडामध्ये एक मनात एक हेच तर बोलणारी ही रोहिणी असते, त्यामुळे तिला या सगळ्यामध्ये आता बोलण्याशिवाय पर्याय नसतो. अद्वैतला आबा मनापासून कौतुक करतात आणि मग काय, मग अद्वैत आता वरती येतो. तोपर्यंत अद्वैत ज्या वेळेला वरती येतो तो डायरेक्ट इकडे कलाला फोन करतो. कलाला फोन केल्यावरती कला म्हणते काय रे तुला मी इतके सारे फोटो पाठवले होते पण रात्री एका फोटोला रिप्लाय दिला नाहीस, म्हणजे तू काय स्वतःला काय समजतोस काय? यावरती अद्वैत म्हणतो हे बघ मला ना या सगळ्यामध्ये अजिबात तुझ्या ह्याला रिप्लाय द्यायला अजिबात वेळ नाहीये, तू कुणाशी बोलतेस तुला माहिती आहे का? यावरती कला म्हणते माहिती आहे, the great Advait Chandekar यांच्यासोबतच बोलती आहे. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो नाही नाही हा, तू the great अद्वैत चांदेकर सोबत तर बोलतेच आहेस, पण आत्ता तू कुणाशी बोलतेस ते तुला कळलं ना तर उडून जाशील. कला म्हणते काय बोलतोयस, नीट काय ते बोल, मला समजेल असं बोल. त्यावरती अद्वैत म्हणतो तू आत्ता बोलत आहेस business of the year the Advait Chandekar, कारण द अद्वैत चांदेकरला बिझनेसमॅन ऑफ the इयरचा अवॉर्ड मिळालेला आहे. असं म्हटल्यावरती कलाला या सगळ्यामध्ये इतका आनंद होतो, काय काय बोलतोय चांदेकर, आणि ती खूपच खुश होते. कला ज्या वेळेला आनंदाने ओरडायला लागते त्यावेळेला संगीता आणि दिनकर हादरतात. काय ग कले, काय झालं, कले काय झालं, असं म्हणत ओरडत ओरडत ते येतात आणि कला म्हणते एक मिनिट एक मिनिट थांबा. त्यावरती कला म्हणते तुझं खूप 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 अभिनंदन. यावरती अद्वैत म्हणतो हो. आणि त्यावरती आता पुन्हा संगीता विचारते अरे काय झालं, संगीताला तर काही धीरच निघत नसतो. त्यावरती कला म्हणते आई 5 मिनिटं हा. आणि वाटीमध्ये साखर घेऊन कला ताबडतोब आता देवाच्या इकडे ठेवायला लावते. आणि त्यावरती अद्वैत म्हणतो चल तू एक काम कर, मिस्टर खरे आणि मिसेस खरे यांना सुद्धा सांग, कारण ना त्यांना माझा कौतुक बघून आनंदच होणार आहे. कला म्हणते हो हो. आता कला देवासमोर साखर ठेवण्यासाठी चाललेली असते तोपर्यंत इकडे आता संगीता विचार करते काय हो, काय न्यूज असेल, म्हणजे आपण जो विचार करतोय तीच न्यूज असेल का? यावरती दिनकर म्हणतो कदाचित असू शकते तीच न्यूज. आणि संगीताला असं वाटतं की ह्या दोघांची काहीतरी गुड न्यूज आहे. तोपर्यंत कला देवाजवळ साखर ठेवते आणि मग येते आणि तोपर्यंत तिकडे आता सरोज येते. अच्छा, म्हणजे हा इतक्या घाई गडबडीत इकडे आला कारण ह्याला कलाला फोन लावायचा होता, म्हणजे ह्याचं पान त्या खरेशिवाय काही हलतच नाहीये. मी ह्याला इतकं समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, ह्याला इतकं बोलण्याचा प्रयत्न केला, पण ह्याला ऐकायचंच नाहीये. यावरती आता इकडे चिडलेली सरोज न रागारागात तिकडून निघून जाते. त्याच वेळेला आता इकडे संगीता म्हणते काय ग, काय झालं, कसली न्यूज आहे, बोल तरी. असं म्हटल्यावरती कला सांगते अगं खरंच गुड न्यूज आहे. त्यावरती संगीता म्हणते बोल बोल, जावे आपण तुझी गुड न्यूज का? कला म्हणते अगं नाही ग, तशा प्रकारची गुड न्यूज नाहीये, तुझे जावई आहेत ना त्यांना businessman of the year award मिळालाय. हे ऐकल्यावर ती संगीताच्या आनंदाचा पारावार राहत नाही. संगीता लगेचच काय काय असं म्हणत देवाला आभार विभार मानते, नमस्कार करते, एन्जॉय करायला लागते. आणि 2 मिनिटानंतर ती म्हणते काय ग कले, हे सगळं ठीक आहे, पण म्हणजे हे काय असतं? कला डोक्यालाच हात लावते, आई काय बोलू तुला, अगं म्हणजे त्याला सर्वोत्कृष्ट बिझनेसमनचा त्याला पुरस्कार मिळालाय, सर्वोत्कृष्ट त्याने कामगिरी केले म्हणून. आता संगीता जास्तच खुश होते आणि खरंच माझा जावई ग्रेटच आहे. कला म्हणते आई अगं त्याचं कौतुक करायला मी जरा 2 मिनिटं जाऊन येऊ का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता संगीताला मजा करण्याची हुकी येते. संगीता म्हणते का ग, तुला लगेच जायचंय का? आता तशी माझी तब्येत ठीक आहे पण 2 दिवस राहा की. यावरती कला म्हणते आई म्हणजे कसं आहे तिकडे ना जरा जास्तच सगळ्यांची धावपळ होत असेल ना म्हणून मला काय वाटतं, मी जरा तिकडे जाऊन येऊ का? संगीता म्हणते, तू नक्की ठरव, तुला त्याला अभिनंदन करायचं आहे, तुला आबांची काळजी वाटते, रजनी मॅडमवरती काम पडतं, नक्की काय आहे ते ठरव आणि जा. यावरती दिनकर म्हणतो, गप ग संगे, तू कशाला पोरीची छेडछाड करतेस, असू दे ना, तिला वाटत असेल तर जाऊ दे की. यावरती संगीता म्हणते, ठीक आहे ठीक आहे, जा तू. मग कला आता अद्वैतचे कौतुक करण्यासाठी घरी जायला निघते आणि आता येते सुद्धा. खरंच तुझं खूप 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 अभिनंदन, मला समजलं ना की तुला हा अवॉर्ड मिळालाय, मी थेट तिकडून निघून आले, खरंच तुझं खूप अभिनंदन, असं म्हणत ती आता त्याचं अभिनंदन करते, कौतुक करते. आणि कलाला आलेलं बघून इकडे आता रोहिणीच्या रागाचा पारा चढतो. इकडे राहुल तर चिडलेलाच असतो, याला मी बर्बाद करणार, काहीही झालं तरी हा अवॉर्ड याला मिळू देणार नाही. तोपर्यंत तिकडे येते ती म्हणजे नैना. हे बघ, या सगळ्यामध्ये मी तुझ्या सोबत आहे, आत्ता तरी माझी साथ घेशील का? या कुकारस्थानांसाठी नैना आणि आता राहुल हे दोघं जण एकत्रित आलेले आहेत. आता हे नक्की दोघं काय करणार आणि या दोघांची युती काय रंग लावणार हे येणाऱ्या भागात.